उद्यानांमधील लहान मुलांची खेळणी मोडक्या अवस्थेत असल्याने आम आदमी पार्टीच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन. कोल्हापूर शहरातील महापालिकेच्या अनेक गजबजलेल्या उद्यानांमधील लहान मुलांची खेळणी मोडलेल्या अवस्थेत आहेत. मुलांच्या खेळण्यांची प्रचंड दुरावस्था झाल्यामुळे ही खेळणी लहानग्यांसाठी धोकादायक बनलेली आहेत. त्यातच आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिकेसमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी उद्यानातील लहान मुलांची खेळणी प्रतिकात्मक स्वरूपात महापालिकेसमोर रस्त्यावर मांडून या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आलं. तसेच या प्रतिकात्मक आंदोलनात लहान मुलांना खेळण्यांवर खेळवून महापालिकेचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि यावेळी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत महापालिका परिसर दणाणून सोडण्यात आला. तर महापालिका प्रशासनाने तातडीने उद्यानांमध्ये खेळणी न बदलल्यास अधिकाऱ्यांच्या घरासमोर अशी खेळणी मांडून आंदोलनाचा इशारा आपच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळपास 54 उद्यान आहेत आणि या 54 उद्यानांमध्ये लहान मुलांची खेळणी अत्यावश्यक आहेत. आम्ही या 54 उद्यानांचा सर्वे केला आणि त्याच्यानंतर जो काही धक्कादायक खुलासा आहे, तर 54 उद्यानांमध्ये बहुतांश सगळ्या उद्यानांमध्ये जर आपण बघितलं, सगळ्या बागांमध्ये बघितलं तर कुठल्याही बागेमध्ये चांगल्या परिस्थितीत खेळणी आपल्याला दिसून येत नाहीत. लहान मुलं खरं तर आज मे महिना सुरू आहे. मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुलं कोल्हापुरात मामाकडे येतात, आजीकडे येतात आणि मग संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला बागेमध्ये ज्यावेळी खेळायला जातात त्यावेळी असं दिसून येतंय की खास करून रंकाळ्याच्या बागेत, रंकाळ्याच्या उद्यानामध्ये जे काही घसरगुंडी आहे, जो वॉकवे आहे, त्याला मोठमोठे होलं पडले आहेत, मोठमोठे भगदाडं पडलेले आहेत. महानगरपालिकेच्या कुठल्याच बागेत खेळणी सुस्थितीत नाही आहेत आणि या सगळ्या गोष्टीकडे आम्ही सातत्याने मार्च एप्रिलच्या महिन्याच्या पूर्वीपासून आम्ही महानगरपालिकेकडे निवेदनं देतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. कुठेतरी मे महिन्याची सुट्टी लागणार आहे आणि या सुट्टीमध्ये मुलं आल्यानंतर त्यांना खेळायला पुरेशी व्यवस्था असावी, खेळणी असावीत, चांगल्या बागा असाव्यात, पण या प्रशासनाने कायम त्याच्याकडे दुर्लक्ष केले म्हणून नाईलाजानं आज कुठेतरी त्या महानगरपालिकेच्या दारात खेळणी मांडून कुठेतरी प्रशासनाला आम्ही जागा करायचा प्रयत्न करतोय. याच्यानंतर देखील जर प्रशासन जागा झालं नाही तर हीच खेळणी त्यांच्या घरासमोर मांडून आम्ही पोरांचा खेळ करू असा इशारा या निमित्तानं महानगरपालिकेला देतो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.